लेकरानं आत्महत्या केली, एकमेव फ्रस्ट्रेशन, निराशा, याला कारण हे सगळं भ्रष्ट शिक्षण पद्धती.
खरं तर प्रवेश देत असताना त्या मुलाचा कल कशा प्रकारचा आहे त्याची ॲप्टिट्यूड टेस्ट घ्यायला पाहिजे. अशी पद्धत प्रत्येक कॉलेजने अवलंबायला पाहिजे की त्याला एखादा कोर्स खरोखरच त्याचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे का, तो रस घेऊ शकतो का, त्याच्या आवडीचा तो आहे का, आणि एखाद्या कोर्सला प्रवेश घेत असताना तो त्याला झेपेल का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रवेश द्यायला पाहिजे. ही पद्धती अमेरिका, इंग्लंड आणि पाश्चात्य देशामध्ये आहे. आम्ही वरवरचं पाश्चात्यांचं अनुकरण करतो, परंतु मूळ मुद्द्याला आम्ही हात घालत नाही. तेव्हा हा दोष दूर करण्याच्या दृष्टीनं एकंदर शिक्षणाकडे पाहण्याचा आपण प्रयत्नच केला पाहिजे. आणखी एक याला कारण आहे, एक तरी पैसा कमावा असं कोर्स संपल्यानंतर विद्यार्थ्यांनाही वाटतं, पालकांनाही वाटतं की आपण पैसा कमावला पाहिजे, परंतु त्यांना इतर क्षेत्रामध्ये संधी निर्माण करण्याची आवश्यकता आहे. सर्व्हिसेसच्या संधी आपण निर्माण करत गेलो प्रत्येक क्षेत्रामध्ये, जो कुठला तुम्ही कोर्स घेता त्या कोर्सच्या विद्यार्थ्यांना कुठली तरी एखादी तुम्ही परीक्षा ठेवा, परंतु त्याची टेस्ट घ्या, त्याचा ॲप्टिट्यूड बघा, त्याचा रस कशामध्ये आहे, इंटरेस्ट कसा आहे हे पाहून त्याला प्र प्रवेश द्या. पण हे आपण काही करत नाही आहे. याच्यामुळेही ट्युशन क्लासेस वाढलेले आहेत. कुठल्याही पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांना, पण विद्यार्थ्यांनी किती तास काम करावं याच्या देखील काही मर्यादा असतात. या ओझ्याखालीच काही विद्यार्थी हे सहन न होऊन आत्महत्या करतात आणि पालकांचं याच्याकडे लक्ष नाही.
आत्महत्या करतात.
आता लातूर पॅटर्न्स म्हणा, आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी बाहेरचे अनेक लोक, पुण्या मुंबईकडच्या भागातील देखील विद्यार्थी येतात. त्याचं कारण आम्ही एक पॅटर्न निर्माण केला, त्यांच्यासाठी मेहनत घेतली, त्यांना प्रेरणा दिल्या, त्यांना प्रवेश मिळवायचा प्रयत्न केला. या प्रयत्नातून अनेक गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकले. पण सध्या अशा परीक्षा घेतल्यामुळे पैसेवाल्यांचं फावलेलं आहे, पण गरीब विद्यार्थ्यावर अन्याय होतो.
Sir, Latur pattern, Shahu pattern हा सगळं निर्माण एक हजार कोटीची उलाढाल आहे शिक्षण क्षेत्रात या लातूर पॅटर्नला. आणि त्याचे जनक आमचे सर आहेत बरं का. आज जे एक हजार कोटी लातूरला पाहायला मिळत आहेत ना, त्याचे जनक, त्याचा निर्माण अगदी मेहनतीनं, म्हणजे दिवसाचे जवळपास अठरा तास सरांनी काम केलेलं आहे सर. आणि आज याच पॅटर्नला दृष्टी लागते. या ठिकाणी ट्युशन क्लासेसमध्ये मर्डर सुद्धा, खून सुद्धा झालेला आहे सर. या बाबतीत काय वाटतं?
नाही, ट्युशन क्लासेस तर प्रचंड प्रमाणात बोकाळलेले आहेत. प्रचंड पैसा हे कमवतात.
आणि जाहिराती वगैरे देऊन आकर्षित करतात. विद्यार्थ्यांना मार्क्स चांगले मिळाले म्हणजे त्याचे फोटो देऊन जाहिरात केली जाते.
एकाच क्लासचे विद्यार्थी असतात आणि सर्व क्लासेसवाले त्याच विद्यार्थ्यांचे फोटो छापतात. हे विषय.
ही अशी वस्तुस्थिती आहे. पण गंमत अशी आहे की महाविद्यालयाने हे चॅलेंज स्वीकार केलं पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्यासाठी, विद्यार्थ्यासाठी प्रचंड मेहनत घेऊ, तुम्हाला यश मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, हे त्यांना आश्वासन द्या. विद्यार्थ्यांनी सांगा की तुम्ही ट्युशनला जायची गरज नाही, ते सगळं आम्ही करतो. पालकांच्या हे लक्षात आलं पाहिजे, तरच त्याच्यावर आळा बसू शकतो.
ट्युशन क्लासेसला बंदी आणली पाहिजे.
ट्युशन क्लासेस का बोकाळले? कारण महाविद्यालयामध्ये रेग्युलरली प्रभावीपणे शिकवलं जात नाही, हे त्याचं एक कारण आहे. आणि पालकांना असं वाटतं की आपले विद्यार्थी कुठल्याही परिस्थितीमध्ये मेडिकलला किंवा इंजिनिअरला गेले पाहिजेत. अशा ह्या दुष्टचक्रामध्ये हे आपण सापडलो आहोत. त्याच्यामुळे ट्युशन क्लासेसला देखील वाव मिळतो आहे. आणि आज तर अशी गंमत आहे, मोठमोठ्या शहरामधून मी पाहतो बहुसंख्य विद्यार्थी सायन्स फॅकल्टीला जाऊ इच्छितात. आर्ट्स फॅकल्टीला आज आर्ट्स फॅकल्टी क्रायसिसमध्ये सापडलेले आहे, अडचणीत सापडलेले आहे, विद्यार्थीच नसतात. एक काळ असा होता की कॉमर्स फॅकल्टीला विद्यार्थीच मिळत नव्हते, अनेक प्राध्यापकांना घरी बसावं लागलं. आणि सायन्स फॅकल्टीला मात्र विद्यार्थी असतात.
सर, याच्या मागचं कारण असं आहे की डॉक्टर करायचं, पाच कोटीचं कर्ज घ्यायचं, दोन वर्षात टोरेजिंग बिल्डिंग बांधायची आणि पुन्हा नंतर सिझरिंग करायचे आणि लोन फेडायचं. हे हे डॉक्टर लोकांचे गणित आहे. मी दोन चार डॉक्टर माझे मित्र, मी त्यांना विचारलं, अरे बेटानं तुम्ही पाच पाच कोटीचे म्हणलं दवाखाने बांधता, हा पैसा फेडता कसे? काय काय नाही म्हणलं औसेकर, मी दररोज चार सिझरिंग करतो, एका सिझरिंगला सत्तर हजार ऐंशी हजार. मग मला सांगा सर, हे म्हणून तर ह्या धनदांडग्या आणि जातदांडग्या लोकांना वाटतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा.
सगळ्यांना वाटतं डॉक्टर तरी झाला पाहिजे, इंजिनियर तरी झाला पाहिजे. अशा मोठ्या व्यवसायामध्ये आपण गेलो तर आपल्याला पैसा मिळू शकतो. म्हणजे पैसा हाच उद्देश झालेला आहे. नोकरी करणे किंवा असा व्यवसाय करणे याच्यासाठी शिक्षण, शिक्षणाचा हा उद्देश नाही. शिक्षण विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी असतं.
त्याने सद्गुणी व्हावं, आचरण चांगलं असावं, नीतिमत्तेनं वागावं आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करावा, हे ध्येय केवळ कागदावर राहतं आणि याच्यासाठी प्रयत्न होत नाही आहेत. केवळ पैसा.
सर, नीट बंदच करावी का? नीट नीट परीक्षा रद्द करा असं ममता बॅनर्जी काल म्हणाले.
येस येस ममता बॅनर्जी म्हटलेलं आहे. मीही एका टी व्हीवाल्यांना मुलाखत देताना हे म्हटलं की बंद तुम्हाला पाहिजेच असेल तर तुम्ही ही टेस्ट राज्याकडे द्या, त्या त्या राज्याकडे, म्हणजे ही संख्या आटोक्यात येईल.
सर, राज्यात तरी काही भ्रष्टाचार होणार नाही असं वाटतं?
होणार, परंतु किमान त्याच्यावर अंकुश टाकता येईल.
अंकुश अंकुश तरी.
किंवा नाही, पूर्वी नव्हतीच ही टेस्ट, हे अलीकडच्या काळातच आलेली टेस्ट.
हो
पूर्वी बारावीच्या मार्क्सवर प्रवेश मिळत होता, तो इंजिनिअरिंगला असो किंवा, आणि त्या परीक्षेला आज माहीतच नाही.
हो
आता शाहू कॉलेज बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि नंतरच्या परीक्षांना देखील प्रचंड मेहनत करतात, विद्यार्थी जातात. परंतु असे महाविद्यालय किती आहेत बोटावर मोजण्याइतकी. बाकीच्या महाविद्यालयामध्ये हा प्रोफेशनल आउटलुक झालेला आहे, कोणी शिकवत नाही, प्राध्यापकांचे प्रचंड पगार वाढलेले आहेत, तरी परंतु त्यांचा ओढा ट्युशन क्लासेसकडे असतो. तेव्हा हे बंद झालं पाहिजे. एकंदर शिक्षणाची व्यवस्थाच आपण बदलली पाहिजे असं मला वाटतं. एक तरी सेट नेट बंद करा. हजारो लाखो विद्यार्थी बसतात, लाखो विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं हे कठीण आहे.
फीस. होय होय
आलं का लक्षात? तुम्ही पेपर कसे पोहोचतात सेंटरवर, ह्या टेक्नॉलॉजीचा आधार घेऊनच करतात.
टेक्नॉलॉजी बरोबर आहे.
बाय पोस्ट हे होत नाही आहे, कुठंतरी लिकेजेस असतात, त्याचा गैरफायदा लोक घेतात. असंच हे लातूरचे दोन लोक याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत.
दोन लोक सापडले, बरोबर बरोबर.
याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर चित्र कसं आहे हे तुमच्यासमोर येईल.
सर, आता यावर उपाय काय सुचवता?
यावर उपाय असा आहे की याच्यामध्ये अगदी चटकन उपाय नाही. एक तरी प्रामाणिकपणा प्राध्यापकांच्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये सर्व काम करणाऱ्या लोकांमध्ये आणि आजकाल खाजगीकरण झाल्यामुळं संस्था चालकांच्यामध्ये देखील, पालकांच्यामध्ये देखील एक प्रकारची नीतिमत्ता निर्माण झाली पाहिजे. हे लवकर होण्यासारखं नाही. याच्यासाठी वातावरण तयार करावं लागेल, नव्या पिढीला एक वेगळं शिक्षण द्यावं लागेल, त्याच्यातून हे हळूहळू होईल. पण इमिजिएटली काही गोष्टी करता येऊ शकतात की याच्यावर चेक बसवणं आणि जे कोणी याच्यामध्ये सापडतील त्याच्यावर ॲक्शन घेणं, ते करण्याची गरज आहे.
कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे.
ते होत नाही लवकर. चौकशा बसवल्या जातात, तो रिपोर्ट येस हे असं होतं आणि नंतर काय झालं हे लोकही विसरून जातात.
तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. <laughs> बरोबर.
केवळ घोषणा करत असताना लोकांना माहीत होतं, सगळे विसरून जातात. मला वाटतं की नीटची टेस्ट आता राज्याकडे, त्याला सीट म्हणा वाटल्यास ते करू द्या, ते आटोक्यामध्ये होईल.
चालेल.
विद्यार्थ्याची संख्या तरी परंतु बरीच लाख असू शकते, परंतु सगळ्या राज्यांचे विद्यार्थी, प्रत्येक राज्यामध्ये लाखो विद्यार्थी असतात आणि मग करोडो विद्यार्थी होतात. त्याची परीक्षा घेणं, निकाल वेळेवर लावणं आणि ते जाहीर करणं याच्यासाठी वेळ लागतो. आणि ह्या प्रक्रियेमध्ये जे लूपहोल्स असतात ते त्याचा गैरफायदा घेऊन पैसे कमवतात लोक.
मित्रांनो, नीटचा घोटाळा या बाबतीत बोलले आपल्याशी लातूर पॅटर्नचे जनक, शाहू पॅटर्नचे जनक. मी चार पाच दिवसापासून सरांना फोन करतोय, पण सरांचे दररोज व्याख्यान आहेत. तेवढ्यातून त्यांनी आता आत्ता सुद्धा त्यांना व्याख्यानाला जायचंय. म्हणजे या वयात सर आज वय किती?
माझं वय नव्वद वर्ष चालू आहे.
आज नव्वद वर्षाचे तरुण, मी तरुणच म्हणेल. आणि आमच्या सरांनी राजकारण सुद्धा केले. सर लातूरचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले, लोकातून निवडून येणारे पहिले प्रथम नगराध्यक्ष, बरोबर आहे सर? आणि सर आता जे माझा बाप चोरला, माझा झेंडा चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझं पक्ष चोरला, थोडंसं आता कसं आहे, आपण आता आपल्या गप्पाच रंगल्या आहेत तर थोडंसं तुम्हाला मूडमध्ये आला असा माझा विचार आहे. काय वाटतं बरे, माझा बाप चोरला, माझा काका चोरला, माझा चिन्ह चोरलं, माझा झेंडा चोरला.
याच्याबद्दल न बोललेलं बरं.
<laughs> कारण सर राजकारणावर जास्त बोलत नाहीत आणि सर हे एकनिष्ठ पवार साहेबांचे, शरद पवार साहेबांचे फार जवळचे स्नेही आहेत, त्यामुळे कदाचित नो कॉमेंट्स करतायत ते राजकारणावर. पण सर एक मनातून काय वाटतं, म्हणजे काय व्हावं असं, काय राजकारण? आता खरं म्हणजे मला विचारायचा प्रश्न कशामुळे आहे की सरांनी निर्माण केलेला एक कार्यकर्ता, तो कार्यकर्ता नाही तो काही बी करता होता, माझा मित्र होता संजय बनसोडे, आज तो महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहे आणि चांगलं काम करतायत आणि ते सरांचं नाव मोठं करतायत. सर संजूबद्दल काय वाटतं?
चांगल्या कामाचं कौतुक आपण केलं पाहिजे आणि चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांची प्रसिद्धी वगैरे केली पाहिजे. परंतु राजकारणामध्ये एक पथ्य पाळलं पाहिजे. राजकारणामध्ये जाणारे लोक आपल्याला काय कमवता येईल याचाच विचार करून जातात. राजकारण हे सेवेचं माध्यम आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक संधी मिळते, या हेतूने तुम्ही गेलात. आणि सत्ता कशासाठी आणि कोणासाठी ह्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर सापडलं तर तुम्ही काहीतरी करू शकता. सत्ता ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते, त्यांच्यासाठी वापरायची असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून राजकारण पूर्णपणे आज राती राजकारणामध्ये धर्माचा दुरुपयोग, जातींचा दुरुपयोग केला जातो. डॉक्टर आंबेडकर
मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण,
नाही, आरक्षणाविषयीचे आता हे प्रश्न आहेत, गुंतागुंतीचे हे प्रश्न आहेत, पण शेवटी कोर्टामध्येच हे प्रश्न सुटतील असं मला वाटतं.
गुंतागुंत.
तेव्हा त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करायला पाहिजेत. प्रत्येकाला असं वाटलं वाटतं की मला ओबीसीमध्ये गेलं पाहिजे किंवा कुठल्या एका जातीमध्ये गेलं पाहिजे, ही ही देखील आहे. तर शासनाने मला असं वाटतं की हा प्रश्न जो आहे, आणि देशामध्ये खूप दारिद्र्य देखील आहे, परंतु आरक्षण हे कशासाठी आहे? हे त्या त्या समाज घटकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी आहे. तो गरिबी दूर करण्याचा प्रश्न नाही. हे अनेकदा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. तरी परंतु प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला कुठंतरी मिळालं पाहिजे आणि त्यांचं वाटणं स्वाभाविक आहे, कारण या देशातलं दारिद्र्य प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काही मिळत नाही आहे. लोक या प्रश्नांना तोंड देतात आणि मला असं वाटतं की हे रिझर्वेशन पंच्याहत्तर ऐंशी टक्केपर्यंत वाढवायला काही हरकत नाही. तर सगळ्यांचे प्रश्न, केवळ हा महाराष्ट्रातलाच प्रश्न नाही आहे, सगळ्या राज्यामध्ये असे प्रश्न आहेत. आणि
सर ऐंशी टक्के जर आरक्षण वाढवलं तर माझ्यासारख्या वीस टक्के बामणांनी काय करायचं?
नाही नाही आता काय आहे की शेवटी त्या त्या लोकसंख्येचा मनुष्य विचार करतोच ना की आज दारिद्र्यामध्ये किती लोक आहेत, हे चांगल्या परिस्थितीतील लोक किती टक्के आहेत आणि दारिद्र्यामध्ये व्यस्त असलेले किती लोक आहेत, हे जर पाहिलं तर तुम्हाला आजही चित्र दिसेल की ऐंशी टक्के लोक असे मागासलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
हे या दृष्टीने मी म्हणतोय.
बरोबर.
म्हणून हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं केंद्र शासनानेच पुढाकार घेतला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने जरी पन्नास टक्क्याची अट घातली असली तरी परंतु पन्नास टक्क्याची मर्यादा अनेक राज्यामध्ये ओलांडली गेलेली आहे.
मग आपण महाराष्ट्रानं ओलांडली तर काय हरकत आहे?
येस, तर असं वाटतं प्रत्येकाला.
हा
आणि म्हणून याचा सारासार विचार करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय म्हणजे कायदाच असतो आणि तो बदलण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे.
म्हणजे केंद्र सरकारला आहे. केंद्र स सरकारनेच अतिशय ऑब्जेक्टिव्हली याचा विचार करायला पाहिजे. परंतु धोरणं वेगवेगळे आहेत. आज बी जे पीला असं वाटतं की याच्यातून जातीयता वाढेल. मला असं वाटतं की याच्यातून जातीयता वाढत नाही. जाती व्यवस्थाच तुम्ही मजबूत करत आहात तेव्हा जातीयता कशी कमी होईल? सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की जाती आणि आपली घटना ही जातीविहीन समाज निर्मितीसाठी आहे. धर्म तुम्ही पाळू शकता, परंतु त्या राज्यकारभाराशी कुठं संबंध येऊ देऊ नका. निवडणुकांच्या मध्ये जातीचा आणि धर्माचा दुरुपयोग करू नका. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं होतं, आम्ही एक चांगली कॉन्स्टिट्यूशन देशाला देत आहोत, पण ही राबवणारे लोक कसे आहेत? घटना अतिशय उत्कृष्ट आहे, पण चांगले चालवणारे नसतील तर त्याचा काही उपयोग नाही आहे. घटना तेवढी चांगली नसेल पण चालवणारे लोक चांगले असतील तर चांगलंच आहे. आणि म्हणून त्यांनी कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी हा शब्द वापरलेला आहे की संविधानात्मक नीतिमत्ता. कॉन्स्टिट्यूशन हे सर्वोपरी आहे आणि ती राबवण्यासाठी आपण ऑनेस्टली प्रयत्न केला पाहिजे. नीतिमत्तेचा स्वीकार आपण केला पाहिजे, तेच आचरणात आणलं पाहिजे. राजकारण आणि धर्म याची फारकत झाली पाहिजे, हे लोकांच्या लक्षात येत नाही.
सर, तेच घडतंय. जरांगे पाटलांनी काल सांगितलं की मग तो मारवाडी असेल, मुसलमान असेल, ब्राह्मण असेल, हिंदू असेल, दलित असेल, कुणी असेल, जो कुणबी आहे त्याला आरक्षण द्या, तिथे मी जातपात मानणार नाही. तर हे की आपण एक विचारवंत म्हणून हा प्रश्न तुम्हाला सोडतोय,
काय झालं हे ठरवत असताना आरक्षण कुणाला द्यायचं याचं ठरवले. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले वर्ग, आर्थिकदृष्ट्या त्याच्यात म्हटलं नाही, कारण आर्थिकदृष्ट्या जर केलं तर हा प्रश्न सुटू शकत नाही.
कारण एकेकाळी पवार साहेबांचं सुद्धा स्टेटमेंट होतं की मराठ्यांना आरक्षण द्यायची काही गरज नाही.
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर होतं. त्याचं कारण असं आहे की दारिद्र्याचे चटके मराठा समाजाला बसतात आज, नाही असं नाही, आणि त्याचा विचार केला पाहिजे. पण त्याचा एक रिव्ह्यू घेतला की शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या ते मागासलेले आहेत का, हे त्यांनी सिद्ध केलं पाहिजे आणि कोर्टाने हे मान्य केलं पाहिजे. ते मान्य केल्यानंतर मिळू शकतं,
म्हणजे हा प्रश्न कोर्ट सोडू शकतो.
कोर्ट सोडू शकेल याला वाटतं.
किंवा केंद्र शासनाने याची मर्यादा वाढवली पाहिजे ठराविक, सत्तर टक्के करा, पंच्याहत्तर टक्के करा, पण त्याच्यामध्ये मग ते तो चॅप्टरच क्लोज करून टाका. त्याच्यामध्ये जेवढे बसतील त्यांना बसवा आणि हे करा. पण शेवटी आपण हेही सांगितलं पाहिजे की आरक्षणामुळे तुमचे सगळे प्रश्न सुटू शकत नाहीत. एकीकडे देशाची अर्थव्यवस्था मजबूत होत आहे असे म्हणता तुम्ही, तरी परंतु लाखो जागा इथं भरल्या जात नाहीत. तुमच्याकडे तुमची अर्थव्यवस्था जर एवढी चांगली असेल, तुम्ही आता पाचव्या क्रमांकावर आहात जगामध्ये, उद्या तुम्ही मोदी म्हणतात की आणखीन पंचवीस वर्षानंतर आम्ही तिसऱ्या क्रमांकावर येऊ, आणि आज त्याची वाहवा होत आहे.
हो, तिसऱ्या क्रमांकावर. हां
एवढी जर वाहवा होत असेल मग हे दारिद्र्य कमी का होत नाही? आपल्याकडे पैसा वाढतो आहे, दारिद्र्य देखील वाढत आहे.
सर, आता हे अनेक विषयाला आपण हात घातलेला आहे. आता फक्त आमच्या पालकांना एकच मिनिटात काहीतरी सूचना द्या, एक ज्येष्ठ विचारवंत लातूर पॅटर्नचे जनक म्हणून, की जे आज प्रचंड पालक चिंतेत आहेत. आज गोरगरिबांचे जे नीटची परीक्षा द्यायला मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांना आज झोप येत नाही कारण ही घोटाळे भ्रष्टाचार बघून. तर सर, त्या पालकांना एक एक मिनिटाचं काहीतरी प्रबोधन करा, एकच मिनिट.
पालकांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या मुला मुलींचं शिक्षण हीच शेती आहे समजा, आणि या शेतीतून किती उत्पन्न काढाल ते तुमचं आहे. तुम्ही त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या, पण आमच्या मुलांनी हेच व्हावं तेच व्हावं असं म्हणू नका. त्यांना त्यांच्या इंटरेस्टप्रमाणे शिकू द्या, त्याला प्रोत्साहन द्या आणि चांगले नागरिक निर्माण करा, एवढंच मला सांगणं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा संदेश? आणि प्रचंड लोकांच्या मागणीनुसार मी ही मुलाखत आज तुमच्यासमोर सादर करीत आहे. मुलाखत लांबली म्हणून ही मी दोन भागात रिलीज करत आहे, पण सरांना जरा मनातून बोलायचं होतं. बऱ्याच महिन्यानंतर आमची भेट झालेली आहे आणि सरांनी मनमोकळेपणानं माझ्याशी चर्चा केली, त्याबद्दल सर रत्नाकर औसेकर यूट्यूबतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद सर, नमस्कार. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.